हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Episode. एपिसोडचा मराठीत अर्थ घटना, उपाख्यान, मालिकेतील एक भाग किंवा कोणत्याही घटनामालेतील एक विशिष्ट घटना होत आहे. एपिसोडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The episode was exciting. दुसरा वाक्य आहे, How many episodes are there? तिसरा वाक्य आहे, This episode was very emotional. चौथा वाक्य आहे, This episode is my favourite. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.